राष्ट्रवादीच्या महिला नेत्या आमने सामने. रुपाली चाकणकरांचा थेट हल्ला सुप्रिया सुळेंवर.
दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये.
अजितदादांमुळे सुप्रिया सुळेंची खासदारकी,
दादांनीच निवडून आणलेलं आहे.
रुपाली चाकणकर भिडल्या. राष्ट्रवादीच्या महिला नेत्यांमधील वाद हा चव्हाट्यावर आलाय. पक्षात फूट पडल्यानंतर महिला नेत्या म्हणून रुपाली चाकणकर भक्कमपणे अजितदादा गटाची बाजू मांडतायत आणि चोख प्रत्युत्तर प्रतिस्पर्ध्यांना देतायत. आता चाकणकरांच्या टार्गेटवर थेट सुप्रिया सुळे आल्यात. नेमकं काय घडलं पहा. बारामतीकरांना संबोधित करताना सुप्रिया सुळे या पुढील दहा महिने निवडणुका होत नाही तोपर्यंत बारामतीत तळ ठोकून बसणार असं त्यांनी म्हटलं होतं.
आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या. ते म्हणले ऑक्टोबर पर्यंत काय? ते म्हणले एप्रिलमध्ये माझं इलेक्शन आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्याच्यामुळे पुढचे दार दहा महिने जरा रामकृष्ण हरी तुम्ही तिघं तुमचं बघून घ्या. आता मुलं पण मोठी झाली आहेत आणि मी तर परवा त्यांना सांगितलं की बाबा मी तर मतदान होईस्तोवर मुंबईला गाडी आणतच नाही. आता तुम्हाला आई बायको पाहिजे तर पुण्याला नाही तर इंदापूर नाही तर बारामतीला ये.
सुप्रिया सुळेंच्या एका वाक्याची चर्चा राजकीय वर्तुळात झाली. अजितदादांचा इतका धसका सुप्रिया सुळेंनी घेतलाय का असाही सवाल उपस्थित करण्यात आला. यावर रुपाली चाकणकर यांनी भाष्य करत जोरदार टीका सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंवर केली आहे.
दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात त्यांना दादांनी दो विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं. याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतो.
तर या आरोप प्रत्यारोपाच्या घडामोडीत रोहिणी खडसेंनी पण उडी घेतली. चाकणकरांना किमान नगरसेवकपदी तरी दादांनी निवडून आणून दाखवावं.
आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलंय असं काहींचं म्हणणं आहे. माझी त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
आता राष्ट्रवादीच्या तिन्ही ताईंमधील शाब्दिक चकमक ही सुरू झाली आहे. मात्र अजितदादा यावर काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची प्रत्येक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. मध्ये व्हिडिओ ॲड करायचा आहे का?